तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव Mundada Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number शहाऐंशी डबल झिरो पन्नास पंचावन्न पंचेचाळीस आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ झिरो सहा एकोणतीस एकोणतीस.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
प्रशासनातर्फे शिवजयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात पूजन. नाट्यगृहातील पुतळ्याचेही सामूहिक पूजन, आमदारांसह अधिकाऱ्यांची उपस्थिती. अमळनेर येथील प्रशासनातर्फे शिवजयंती निमित्त येथील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात महाराजांच्या अर्धपुतळ्याचं पूजन व माल्यार्पण माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. सुरुवातीला राज्यगीत सादर करण्यात आले. यावेळी तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, परिवीक्षाधीन पोलीस निरीक्षक श्री बारबोले, पोलीस निरीक्षक विकास देवरे, नगरपालिकाचे मुख्याधिकारी तुषार नेरकळ, जळ जळगाव जनता बँकेचे मॅनेजर महेश गर्गे, माजी नगरसेवक नरेंद्र सदाशिव, घनश्याम पाटील, राजेंद्र यादव, निवृत्त प्रशासन अधिकारी संजय चौधरी, अमळनेर पत्रकार संघाचे अध्यक्ष चेतन राजपूत, कामगार संघटनेचे अध्यक्ष प्रसाद शर्मा, अरुण पाटील, नर्मदावाडीचे अध्यक्ष नितीन कुमार शाह, उज्ज्वला शिरोडे, संगीता जैन, बांधकाम अभियंता दिगंबर वाघ, आरोग्य निरीक्षक संतोष बिराडे, महेश जोशी, प्रभाकर पाटील, साकरलाल महाजन, गोविंदा बाविस्कर यांसह श्री छत्रपती शिवाजी महाराज गार्डन ग्रुपचे सदस्य व नगरपालिका कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नाट्यगृहातही दिली मानवंदना. नाट्यगृहातील छत्रपती शिवरायांच्या भव्य पुतळ्याचंही सामूहिक पूजन आमदार अनिल पाटील यांच्यासह अधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सदस्यांनी मानवंदना दिली. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.